नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, या गुढीपाडवानिमित्त सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. गाडीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटी काठेवाडी शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, गाडी ही ह्या सोमवारी म्हणजे परवाच्या दिवशी 31 मार्च 2025 रोजी म्हणजेच मार्च एंडिंग आणि गुढीपाडवा निमित्त तुम्हाला ही नवीन काठेवाडी शेळींची गाडी मित्रांनो चाळीसगावमध्ये येणार आहे. तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. क्वालिटी कशी असणार आहे हे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण क्वालिटी दाखवली जाईल. जो जो माल खरेदी केलेला आहे टोटल तुम्हाला दाखवला जाणार आहे आणि कशी कशी खरेदी केलेली ही देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो बघायला भेटणार आहे. म्हणून व्हिडिओ हा संपूर्ण बघा. सगळ्यात अगोदर हा जोडा पाहिला का तुम्ही? हा जोडा खरेदी केलेला आहे. ज्या ज्या शेळ्या तुम्हाला दाखवल्या जातील या संपूर्ण शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. टोटल मित्रांनो 65 काठेवाडी शेळींचं माप आहे. 65 पैकी 51 शेळ्या तुम्हाला अशा गाभणी बघायला भेटणार आहेत. 14 शेळ्या तुम्हाला दुधाच्या बघायला भेटणार आहेत आणि त्याचबरोबर 26 फडकर पाठी ह्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आपण कालच्या दिवशी एक फडकर पाठींचा व्हिडिओ सोनूभाऊ चव्हाण यांचा सोडला आपल्या चॅनलवरती. त्याच्यामध्ये आपण 20 म्हटलं होतं, पण मित्रांनो अजून परत 4 पाठी भेटल्या आणि गाडी जी मंगळवारी आपण बोललो होतो त्याच्यामध्ये आता ही गाडी मित्रांनो सोमवारी येणार आहे. एक दिवस लवकर गाडी येणार आहे, कारण की माल हा झालेला आहे. टोटल माल संपूर्ण खरेदी झालेला आहे. टोटल 65 शेळींचा माप. तुम्ही क्वालिटी बघा केवढी एक नंबर क्वालिटी म्हशीच्या म्हशी तुम्हाला शेळ्या बघायला भेटताय. बघू शकता एकदम डबल हड्डी फुल पॉवरच्या काठेवाडी मोठ्या मापाच्या भावनगर जंगलच्या शेळ्या तुम्हाला या बघायला भेटणार आहेत. बघा शेळींची क्वालिटी. मित्रांनो टोटल 51 आहेत, तर 51पैकी बाकी तोलावरती असतील, बाकी 10 दिवस घेतील, बाकी 8 दिवस घेतील, है ना. आणि किमतीविषयी तुम्ही सोनूभाऊ चव्हाण यांच्याशी फोनवर बोला की आम्हाला 65 शेळ्यांपैकी वरच्या शेळ्या 10 काय भावाने भेटतील किंवा 5 काय भावाने भेटतील किंवा 15 काय भावाने भेटतील, असं टोटल तुम्हाला दाम सांगितलं जाईल. तुम्ही बघू शकता टोटल हा कुठलाही बाजाराचा माल नाही आहे. हा डायरेक्ट जंगलात फिरून शेतात फिरून <coughs> सॉरी प्रत्येक शेतकऱ्यापासून खरेदी केलेला माल आहे. टोटल तुम्हाला जो पण माल खरेदी केलेला आहे त्याच्या कासी, त्याची हाईट, त्याची लेंथ, सगळी टोटल शेळी तुम्हाला दाखवली जात आहे. बघा कशा कासी लागलेल्या आहेत, एक नंबर क्वालिटीच्या, एकदम तोलावरच्या मांडीवरच्या, जसं तुम्हाला बोललो तशा मांडीवरच्या कासी तुम्हाला बघायला भेटत आहे. या 8 दिवसाच्या आत जाणाऱ्या शेळ्या तुम्हाला या दाखवल्या, तुम्ही बघू शकतात. याच्या अगोदर पण तुम्हाला दाखवल्या त्या पण तशाच होत्या काही. आता याच्यात तुम्ही बघू शकता, बघा याला चालता येत नाही, तुम्ही बघू शकता एकदम मांडीवर आलेली जवळ. बघा क्वालिटी एक नंबर क्वालिटी मित्रांनो. सोनूभाऊ चव्हाण यांच्या वडिलांनी गुजरातमध्ये खरेदी केलेली आहे, भावनगरमध्ये खरेदी केलेली आहे. तुम्ही बघू शकतात क्वालिटी म्हटल्यावर जबरदस्त क्वालिटी खरेदी केलेली आहे. मित्रांनो मागील जवळपास 2 आठवड्यात त्यांचा गॅप पडला, कारण की सोनूभाऊ चव्हाण यांचा लहाना भाऊ त्याचा साखरपुडा असल्या कारणाने गेले नव्हते ते खरेदीला. पण आता खरेदी परत स्टार्ट झालेली आहे. गाडी ही नॉनस्टॉपच चालणार आहे. बऱ्याच तुमच्या कमेंट पण होतात की सोनूभाऊ चव्हाण यांची गाडी येत नाही वगैरे काही असं. तर मित्रांनो गाडी आली भरपूर दिवसापासून, 2 आठवडे झाले जवळपास गाडी नव्हती त्यांचीवाली, कारण की साखरपुडाचा कार्यक्रम असल्या कारणाने. पण बघा, आता गाडी आलेली आहे. जर कोणालाही शेळ्या घ्यायच्या असतील क्वालिटीच्या चमकवाल्या, बघू शकता तुम्ही, अशा चमकच्या शेळ्या फुल तोलावरच्या टोटल 51 शेळ्या गाभणी तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. म्हणून आत्ताच संपर्क साधा. मित्रांनो, गाभणी शेळ्या जंगलामध्ये खूप कमी निघत आहे, पण दाम टाकून गाभणी शेळ्या भेटत आहेत. दुसरी गोष्ट, सध्या शेळ्या कच्च्या निघत आहेत किंवा खाट्या निघत आहेत, म्हणून जास्त फिरून गाभणी शेळ्या घेतल्या जात आहेत. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही 100% आत्ताच कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला घ्यायला भेटतील. आणि जर कोणाला लागवडीसाठी लागत असेल तसे देखील तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला लागवडीच्या देखील शेळ्या मित्रांनो घ्यायला भेटतील. बघा शेळीची चमक बघा, अशी चमक फक्त गाभणी शेळीचीच बघायला भेटते. बघा तुम्ही भावनगर जंगलची क्वालिटी एक नंबर चमक बघा, एकदम काळं सोनं काळं भोर शेळ्या तुम्हाला बघायला भेटतात. म्हणजे बघा टोटल जी गाभण शेळीचे लक्षण आहेत टोटल तुम्हाला दाखवलं जातं आहे. मायांग असेल, सड असतील, कास असेल. बघा दुसऱ्या वेतातली पाहत होती फक्त. हे बघा इकडे पण बघा, फक्त पहिल्या वेतातली बघा. हे बघा पहिल्या पहिल्या वेतातल्या एक नंबर क्वालिटी. माप बघा केवढं, पहिल्या वेतामध्ये माप बघा, शिंगडी बघा. मित्रांनो, ते लोक खूप लेट शेळी भरत असतात. 4 दात झाल्यावरती पहिल्यांदा ते शेळी भरवत असतात. 6 दातमध्ये ती शेळी पहिले वेते म्हणजे जनते, आणि त्याच्यानंतर बाकी लवकर मग दातं ती पूर्ण करून घेते. बऱ्याच लोकांना वाटतं दाताला पूर्ण म्हणजे शेळी वयस्कर, तशातला भाग नाही आहे. ते लोकांचं शेळी पालनच तसं आहे. दातं ही 2 वर्षामध्ये शेळी संपूर्ण दातं करून घेत असते आणि 2 वर्ष म्हणजे शेळी म्हातारी होत नाही. शेळी 14 वर्ष, सॉरी 10 वर्ष 12 वर्ष जगत असते. हे बघा, बघा तुम्ही शेळ्या वगैरे एक नंबर आहेत. असं एक्झॅक्ट कोणीच सांगू शकत नाही की शेळी किती वर्ष जगते असं, कारण की प्रत्येकाकडे मित्रांनो जेवढी खायची टीप चांगली असेल तेवढी शेळी खूप उशिरा दातं करते. खायला नसलं किंवा दूध कमी असेल तर दातं लवकर करून घेते. जर दूध प्यायला चांगलं असलं, 4-5 महिन्यापर्यंत जर बच्चन दूध पिलं तर आणि खायला व्यवस्थित असेल तर दात खूप लेट करत असते. असा विषय प्रत्येक जनावरांमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघा शेळी चमक वगैरे शिंगडी वगैरे बघा. आता ही गाडी तुम्हाला बघायला भेटेल. ही लोकल आहे, लोकलमध्ये शेळ्या आणल्या जात आहेत. जेवढ्या तुम्ही आता पहिले व्हिडिओ पाहिले ते व्हिडिओमध्ये तुम्ही खरेदीचे व्हिडिओ पाहिले, वेगवेगळ्या ठिकाण होतं, वेगवेगळ्या ठिकाणून खरेदी केलेली आहे. आता त्या वेगवेगळ्या ठिकाणावरून ही पिकअप केलेली आहे. पिकअपमध्ये 10-10 5-5 शेळ्या प्रत्येक गावातून उचलतील आणि एक आयसर तिथून भरते, मोठी आयसर, त्या जागेवरती मित्रांनो शेळ्या ह्या आणल्या जातील. त्याच्यानंतर आयसर भरून ही गाडी आपल्याकडे येणार आहे. म्हणून गाडी कधी येणार आहे? गाडी येणार आहे परवा सोमवारी 31 मार्च 2025 रोजी. तुम्ही 30 तारखेचा मस्त गुढीपाडवा करा आणि 31 मार्चला नवीन वर्षाची परत सुरुवात तुम्ही करू शकता. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात तुम्ही मित्रांनो इथून तुम्ही करू शकता. बघा या फडकर पाटी टोटल 26 पाटी आहेत. घ्यायचं असेल तर आत्ताच कॉन्टॅक्ट करा. हां, आणि 2 बोकड देखील आहेत. 2 बोकड म्हणजे एक पाठींचा लेवलचा बोकड आहे आणि एक बोकड मोठ्या शेळींचा लेवलचा आहे. त्यांचा व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेला नाही आहे. तुम्ही तसं सोनूभाऊशीचा कॉन्टॅक्ट केला, भेटला तर ठीक आहे, नाहीतर तो बोकड देखील गाडीमध्ये येणार आहेत. म्हणून जर कोणालाही घ्यायच्या असतील तर लगेच कॉन्टॅक्ट करा. मोबाईल नंबर दिलेला आहे, आता संपर्क साधा. गाडी 31 मार्चला येणार आहे सोमवारी 2025.